LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.
असू दे मावशी, ऐका.
ऐका ऐका, इकडं ऐका.
असू दे, बघा, आपण त्याला सोडायचं नाही, सोडायचं नाही.
मगाशी आपण काय सांगितले? आपण काय?
आज चिंतामण नगर झोपडीमध्ये झोपडपट्टीमध्ये ते, अ, संजय माने नामक एक गुंड पॅरोलवर सुटलेला, ज्यानं मा चौदा वर्षाच्या मुलगीवर जो अत्याचार अन्याय केलाय, त्याच्या त्याच्यावर अन्याय केलाय, त्याला आज आटपाडीमध्ये पकडलंय. परंतु एक महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टमध्ये ते केस चालवून त्याला फाशीची सजा झाली पाहिजे, अशी आमची भारतीय जनता पार्टीच्या वतीने मागणी आहे. आणि ही भविष्यात अशा घटना घडल्या तर आम्ही वाट पाहणार नाही. जर तो सापडला तर त्याला शंभर टक्के जागेवर कार्यकर्त्यांच्या मार्फत त्याच्यावर शिक्षा दिली जाईल. रीतसर तिथे व्हिडिओमध्ये दबा- हे जबाब घेतलेला आहे आणि आता पंचनामा लिहिलेला आहे. साहेबांनी सांगितलं जागेवर जाऊन पंचनामा करून त्याच्या केस जास्तीत जास्त लवकर कोर्टात पाठवून त्याच्यावर सजा आम्ही करायला आम्ही प्रयत्न करतोय, असं आश्वासन त्यांनी.
LOKKALAM NEWS, आवाज लोकशाहीचा.